नमस्कार, मी vikas lawande Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज मी आपल्याशी बोलायला आलो ते त्या दोन गोष्टीवर बोलायला आलो. त्या दोन गोष्टी म्हणजे महाराष्ट्रातली जी अतिवृष्टी आणि शेती पिकवणारा जो बळीराजा आहे शेतकरी, त्याच्यावर आलेलं संकट आणि सरकारची मलमपट्टी. त्याचबरोबर काल नेहमीप्रमाणे गेल्या 11 वर्ष आपल्याला सवय झाली मन की बात ऐकण्याची, ती मन की बात काल आपण 22 तारखेला सगळ्यांनी ऐकली. त्या दोन विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. दोन्ही विषय अतिशय गंभीर आहेत, आपल्या प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचे विषय आहेत. आपण ह्या विषयाला जर टाळणार असू तर आपल्यासारखे कृतघ्न आपणच असू शकतो. इतके महत्वाचे गंभीर विषय आहेत ते. हा राजकीय विषय नाहीये, राजकीय अँगलने मी बोलत नाहीये, परंतु वास्तव आहे. वास्तव मांडण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो आहे. Satyagrahi YouTube channel जर आपण अद्यापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉनचं बटन द्या, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. मित्रांनो, बळीराजा शेतकरी यावर्षी चांगलाच अडचणीत आलेला आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्रातले काही भाग असेल, उत्तर महाराष्ट्रातला काही भाग असेल, कोकणातला थोडाफार, अतिशय शेतकरी अडचणीत आलेला आहे. विशेषतः जे शेतकरी कोरडवाहू आहेत, ज्यांची फक्त रब्बी पिकं असतात, ज्यांना उन्हाळ्यात पुन्हा कुठलीच पिकं नसतात, मग ते तूर पिकवणारे असतील, सोयाबीन पिकवणारे असतील, मूग, उडीद, डाळी ह्या जे काय रब्बी पिकं घेणारी शेतकरी आहेत, हे आता सध्या फार अडचणीत आलेले आहेत. फळबागांचे शेतकरी अडचणीत आलेले आहेत. अतिवृष्टी अतिशय मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याची नितांत गरज आहे, पण संवेदनशील सरकार नसल्यामुळे आज ओला दुष्काळ जाहीर होत नाहीये. एका बाजूला 2 वर्षानंतर होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी राज्य सरकारने 14,000 कोटी रुपयाची तरतूद केली आहे, ज्या कुंभमेळ्यातनं काही आउटपुट होणार नाही, कुठे रोजगार, कोणाचे काय नोकऱ्या कायम वाढणार नाहीयेत, महाराष्ट्राची कुठली प्रगती होणार नाहीये, परंतु 14,000 कोटी रक्कम जे लोक टॅक्सपेयर आहेत यांच्या टॅक्स मधून जाणाऱ्या पैशातनं 14,000 कोटी 2 वर्षानंतर नाशिक येथे होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी खर्च होणार आहेत. माझा विरोध कुंभमेळ्याला नाहीये, परंतु आपण कशावर काय खर्च करतोय याचाही विचार केला पाहिजे. आपण सेक्युलर राष्ट्र म्हणतो, परंतु आपण इथे सध्या 10 वर्षात जर अनुभव घेत असेल तर आपण इथे धर्मांधता वाढलेली आपल्याला दिसेल आणि धर्मांधतेलाच उच्च स्थान मिळले. याचं कारण असं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, RSSचे प्रमुख नेते असतील, भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते असतील, ते कायम म्हणतात की राजसत्तेपेक्षा धर्मसत्ता श्रेष्ठ आहे. आणि म्हणूनच त्यांनी त्या पद्धतीनं शेतकरी राजाला आज देवेंद्र फडणवीसांनी 2200 कोटी रुपयाची मदत जाहीर केली आहे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी, आणि एका बाजूला 14,000 कोटी, कुठं आकडा आहे हा? मी GSTचा मुद्दा याच्याशी निगडीत घेतला, याचं कारण असं, काल तब्बल 8 वर्षानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब पुढे आले आणि GST जे 4 स्लॅब मध्ये होता तो आता 2 स्लॅब मध्ये केलाय. 28% स्लॅब होता तो आता 18% आणलाय आणि बाकीचे सगळे 5% आणले आहेत. याच्यातनं मागच्या 8 वर्षामध्ये जी काही शेतकऱ्यांची असेल, कामगारांची असेल, व्यापाऱ्यांची असेल, सर्वांचीच या देशातल्या प्रत्येक नागरिकाची GST वेगवेगळ्या प्रकारे वसुली झाली. हा आकडा खूप मोठा आहे, 20 लाख कोटी रुपयापेक्षा मोठा आकडा आहे हा, की ज्यामधून जीएसटीच्या माध्यमातून तुमच्या आमच्या खिशातनं 8 वर्ष सातत्याने पैसे काढले. हेच नरेंद्र मोदी आणि हीच भारतीय जनता पार्टी 2014च्या आधी जेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग साहेब पंतप्रधान होते तेव्हा या जीएसटीला जाहीर विरोध करत होते, रस्त्यावर आंदोलन करत होते, संसद बंद पाडत होते, GST नको असं म्हणत होते. त्याच नरेंद्र मोदींनी 2014 नंतर पंतप्रधान झाल्यावर युटर्न घेतला आणि मनमोहन सिंग साहेबांनी ज्या पद्धतीने स्लॅब लावण्याचं धोरण ठरवलं होतं ते बासनात गुंडाळून टाकलं, पायदळी तोडवलं. जे की नरेंद्र मोदी अर्थतज्ञ नव्हते, मनमोहन सिंग अर्थतज्ञ होते, जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ होते. त्यांनी मांडलेला प्रस्ताव नाकारला आणि यांनी यांचा मनमानी कारभार सुरू केला आणि याची चूक कळायला यांना 10 वर्ष लागली. 8-10 वर्षानंतर चूक कळाली. आता काल 22 तारखेला जणू काही देशात क्रांती झाली असं भारतीय जनता पार्टीचे अंधभक्त असतील, नरेंद्र मोदीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमदार, खासदार, प्रवक्ते भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी निलाजऱ्यासारखे निर्लज्जपणाने उत्सव साजरा करतायत की जनतेची बघा आम्ही कशी GST मध्ये सूट दिली, कशी सवलत दिली बघा. याला काय म्हणायचं? निलाजरेपणा, निर्लज्जपणा नाही तर दुसरं काय म्हणायचं? की असं म्हणायचं जनतेला गृहीत धरले, दुनिया झुकते झुकाने वाला चाहिए. हे साक्षात या ठिकाणी भारतीय जनता पार्टी खरं करून दाखवतेय. भारतीय जनता पार्टीला एवढीच विनंती आहे, नरेंद्र मोदींना एवढीच विनंती आहे की आपण जरूर उत्सव साजरा करा, पण मागच्या 8-10 वर्ष जे जीएसटीच्या माध्यमातून आपण गब्बर सिंग सारखा टॅक्स वसूल केला, ज्याला राहुल गांधी विरोध करत होते, इंडिया आघाडीचे लोक विरोध करत होते, सातत्याने लोकसभेत असेल, राज्यसभेत असेल, देशात वेगळ्या पद्धतीने सातत्याने विरोध केला की ही चुकीच्या पद्धतीने GST लागलेली आहे, ती वसूल करू नका, पण तुम्ही ती वसूल केली. हे 20 लाख कोटी रुपये लोकांना तुम्ही परत रिटर्न करणार का? ते रिटर्न करा आणि जरूर उत्सव साजरा करा, त्या उत्सवात आम्ही सुद्धा सामील होऊ. परंतु लूट करून झाली, मजा मारून झाली, लोकांचे खिसे कापून झाले, पाकिट मारून झाले, व्यापारी रसातळाला गेले, अनेक लघु उद्योजक संपले त्या GST पायी. परंतु भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींचं सरकार कालपासून उत्सव साजरा करते, सोशल मीडियात पोस्ट करतायत, नरेंद्र मोदींच्या कौतुकाचा वर्षाव चाललाय. पण हा दादांत खोटेपणा आहे. आपले लुटलेले पैसे त्यांनी परत करावेत आणि जरूर उत्सव साजरा करा, एवढीच आपली साधी मागणी आहे. कुंभमेळ्याला 14,000 कोटी तुम्ही देताय, पण जो बळीराजा अन्न पिकवतोय, जगाला पोशिंदा म्हणून ज्याला आपण म्हणतो, त्या शेतकरी बळीराजा आज महाराष्ट्रातल्या जवळपास 30-32 जिल्ह्यामध्ये प्रचंड अडचणीत आलेला आहे. फळबागा असतील, रब्बी पिकं असतील, संपलेली आहेत. याला जबाबदार निसर्गाची जरी त्या ठिकाणी संकट असलं तरी पण पीक विमा नाही. 1 रुपयात पीक विमा देणार होते, कुठे पीक विमा? पीक विमाही गेला, पीक विमा नाही, काहीच नाही. नुकसान भरपाई आता तुटपुंजी मलमपट्टी करण्यासारखं सरकार करतंय. अवघे 2200 कोटी रुपये त्या ठिकाणी देऊ पाहते उपकार केल्यासारखे, त्याची सुद्धा जाहिरात करतील. जाहिरातीवर यांचा याच्यापेक्षा जास्ती खर्च झालेला असताना राज्य सरकारला, देवेंद्र फडणवीसांना, अजित पवारांना, एकनाथ शिंदेंना थोडी तरी शेतकऱ्यांच्या बद्दल कळवळा यायला हवा की आपण जाहिरातीवर किती खर्च करतो आणि शेतकऱ्यांना किती मदत करतोय, शेतकऱ्यांचे खिसे किती कापलेत आपण जीएसटीच्या माध्यमातून, त्याचा विचार करा. आणि आज शेतकरी अडचणीत आलाय, तो नागवला जातोय. हा शेतकरी हिंदू नाहीयेत का? हा हिंदुत्ववादी संघटनांना माझा सवाल आहे. कुठे गेली RSS? अतिवृष्टीने झालेल्या शेतकरी बळीराजा अडचणीत आलाय, त्याचं दुःख पोसायला कुठे RSS, कुठे बजरंग दल, कुठे संभाजी भिडेंचे धारकरी? शेतकरी हिंदू नाहीत का? हा तुम्हाला जाहीर सवाल आहे. कुठे जातीच्या संघटनांचे नेते, ओबीसीचे नेते कुठे आहेत, मराठ्यांचे नेते कुठे आहेत, SC ST चे नेते कुठे आहेत, जातीचे लीडर, धर्माचे लीडर कुठे बेळात जाऊन बसलेत? अरे जगाला पोशिंदा जो पोसवणारा शेतकरी आहे तो अडचणीत आलाय, त्याला भरीव अशी मदतीची गरज आहे. सरकारला तुम्ही कधी जा विचारणार आहात? त्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कधी जाणार आहात? ओला दुष्काळ जाहीर करण्याची कधी मागणी करणार आहात? सरकार करणार का? हा माझा सवाल आहे. आपण सगळ्यांनी जो जो कोणी हा व्हिडिओ ऐकत असेल त्यांनी प्रत्येकाने सरकारला हा आपला आवाज पोहोचवला पाहिजे, सरकारला जाग केलं पाहिजे, आमदार खासदारांच्या गाड्या अडवल्या पाहिजेत, मंत्र्यांच्या गाड्या अडवल्या पाहिजेत, त्यांना जाब विचारला पाहिजे, तरच शेतकऱ्यांना कदाचित न्याय थोडाफार मिळू शकतो, अन्यथा नाही. कारण हे सरकार लोकशाहीच पाळत नाही, विरोधकांचा आवाज ऐकत नाही. विरोधकांनी किती बोंबललं तरी सरकारचं म्हणणं बोंबलू द्या, अशा पद्धतीने ह्यांची धोरणं असल्यामुळे आज शेतकरी जागला पाहिजे. कुंभमेळ्याला 14,000 कोटीचे त्यातले काही पैसे कमी करून इकडे जर देता आले तर बघा, अनेक ठिकाणी वाहिल्यात पैसे खर्च चालले आहेत. आज बार्टी असेल, सारथी असेल, इकडचे सगळे विद्यार्थी तिथे फी साठी उपोषण करतायत. पुण्यामध्ये परवा करत होते, त्यांनाही खोटं आश्वासन दिलं. शिक्षण महाग झालं, आरोग्य आलं, हे सगळे प्रश्न इथे आ वासून बसलेत. मात्र सरकार नको तिकडे पैसे खर्च करताय. एका बाजूला सरकार कर्जबाजारी पण झालंय, दरवर्षी 1 लाख कोटीचा बोजा वाढतोय, त्याच्या संदर्भातली श्वेतपत्रिका सरकार काढेल का? हा माझा जाहीर सवाल आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला पटला असेल तर आपण आपलं जे काही मत असेल, विरोधी असले आणि कसले असले तरी आपण कॉमेंट्समध्ये व्हिडिओ खालच्या जरूर व्यक्त करा. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शक्य असल्यास पाठवा अशी विनंती करतो. धन्यवाद.